मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या चार दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. आज माजी खासदार ईम्तीयाज जलील यांनी या आंदोलनस्थळी भेट दिली आहे आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. मागील चार दिवसांपासून ऐंशी वीस धोरणाचा विरोध करत मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. आज चौथ्या दिवशी माजी खासदार ईम्तीयाज जलील यांनी उपोषणस्थळी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी ईम्तीयाज जलील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
काय आहे की कोणत्याही राज्याला हे लाज वाटणारी गोष्ट आहे की एका जिल्हाधिकारी दफ्तरच्या समोर अ, मागच्या दीड महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते आंदोलन करत आहे. आमच्या शहरामध्येही आज अ, आंदोलन सुरू अ, आहे. अनेक नेते, अनेक मोठे मोठे अधिकारी इथे येतात, पण कुणालाही असं वाटत नाही की हे जे आहे, हे युवा पिढी जे आहे, आपल्या देशाची ताकद आहे, आपल्या देशाचं फ्युचर जे आहे ते आज आंदोलन करत आहे. कशासाठी? काही फुकटाचं काही मागण्यासाठी नाही आहे, काही भीक मागण्यासाठी नाही बसलेले आहे. त्यांना नोकऱ्या पाहिजे, त्यांनी शिक्षण घेतलेले आहे, त्यांना काहीतरी अ, त्याच्या अ, त्यांच्या बाजूने काही निर्णय अपेक्षित आहे. ते निर्णय घेण्यामध्ये का विलंब होत आहे, का सरकार यांचं दुर्लक्ष करत आहे, हे खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. माझी सरकारला विनंती आहे, त्यांची जे काही मागण्या असेल ते एकदा बसून आपण फालतू गोष्टीसाठी आपण किती मीटिंग्स घेतात, फालतू मुद्दे घेऊन आपण किती लोकांना भेटतात, हे लोकांना भेटण्यासाठी कलेक्टरकडे, डिव्हिजनल कमिशनरकडे टाइम नाही आहे का? यांना तिथे बोलवण्याच्या ऐवजी त्या एसी कॅबिनमधून त्यांनी बाहेर यावे, एक तास इथे बसावं, एक तास इथे बसावं आणि त्यांचे मुद्दे काय आहे. मला नाही वाटतं असा की काही रॉकेट सायन्स आहे की त्याचा हल होऊ शकत नाही. आपण मनावर घेतलं तर शक्य, सगळं शक्य आहे.
तर माजी खासदारांनी इथे भेट दिली, पण विद्यमान खासदाराचं कोणीच आलेलं नाही भेटायला.
मी
कसं बघता?
नाही, ते राजनीतीमध्ये मला जायचं नाही आहे. मी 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 आमदार असो, खासदार असो नसो, पण मी सुरुवातीपासून मी आरोग्य क्षेत्रामध्ये खूप काम केलेलं आहे. माझा मला माहीत आहे की आपण कितीही मोठे मोठे गप्पे मारा, घोषणा द्या की आम्ही हे केलेले आहे, ते केलेले आहे, एकदा तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळतं की काय परिस्थिती आहे तिथे आणि तिथे जाणारे कोण आहे. कोणी आमदार, खासदार, मंत्री, नेते, अधिकारी कोणी जात नाही आहे. तिथे जाणारे सगळे गोरगरीब लोक आहे आणि हे मुलांचं म्हणणं आहे तिथे आम्हाला गोरगरीब लोकांची सेवा करायची आहे, म्हणून तिथे आम्हाला संधी द्या, त्यासाठी ते बसलेले आहे. माझी सरकारला विनंती आहे याकडे लवकरात लवकर लक्ष द्या. आणि मी हे मुलांना सांगितलेले आहे की तुम्ही फ्युचर आहे, की तुम्हाला काही झालं तर हे मोठी चमडीच्या अधिकाऱ्यांना काही होणार नाही आहे. हा? तुम्ही असा गनिमी कावा आंदोलन करा की पूर्ण राज्य नाही, पूर्ण देश तुम्हाला अ, बघेल की हे त्यांनी काय केलेले आहे. आणि मला असं वाटतं की याची सुरुवात हेच लोक करणार आहे.
हो, अ, काल अ, म्हणजे आम्ही आजचा चौथा दिवस आहे खरं तर आमरण उपोषणाचा. अ, आमचे जे कार्यकर्ते आहेत दुर्गादास शिंदे, सचिन खंदारे आणि शंकर नाईक नवरे हे तिघही अ, आजचा चौथा दिवस आहे. अ, त्यांची श- दुर्गादासची प्रकृती खालवत आहे. अ, यासाठी आम्हाला पहिल्या दिवशीपासूनच खूप सगळ्या सगळ्याच विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा भेटत होता. आज एम आय एमचे माजी खासदार इम्तियाज जलील साहेब आले होते. अ, त्यांनी सुद्धा या आंदोलनाची त्यांच्या स्तरावर त्यांच्या पक्षाच्या वतीने दखल घेण्यासाठी असदुद्दीन ओवेसी साहेब त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांच्या कानावर ही गोष्ट घालून आम्ही या मुद्द्याकडे लक्ष देतो आणि तातडीने आपण काय करता येईल याच्या संबंधित आज बैठक घेऊन आपल्याला सांगणार आहेत आणि आमच्यासोबत ते आहेत.
अ, आज एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अ, माननीय श्री इम्तियाज जलील साहेब या ठिकाणी येऊन अ, आमच्या उपोषणकर्त्यांचे आणि सर्व नर्सिंग स्टुडंट आणि या ठिकाणी बसलेले जे काही आंदोलक आहेत त्या त्यांचं अ, मनोधैर्य वाढवलं आणि त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. मेल नर्सेस बचाव समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मी स्वतः David Lokhande, Maharashtra State Private Nurses Union राज्य सचिव. अ, आज जर बघायला गेलं तर मी सध्या कोल्हापूरवरून मी या ठिकाणी उपोषणकर्त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. आणि बघायला गेलं तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हे माझ्या अ, माझ्या गावचे आहेत, माझ्या माझ्या मतदारसंघातले आहेत आणि ते या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा निर्णय घेत नाहीत. आणि जवळजवळ दीड महिना झालं अ, महाराष्ट्रातील सर्व तमाम जिल्ह्यामधले कलेक्टर असतील, त्याच्यानंतर आमदार खासदार असतील, या सर्वांना आम्ही निवेदन देऊन थकलेलो आहोत. त्याच्यानंतर आम्ही मंत्रालयावरती मोर्चा, धडक मोर्चा काढला, आ- आझाद मैदानावरती आम्ही धरणे आंदोलन केली, याच्यावरती देखील कोणत्याही पद्धतीचं त्यांनी आम्हाला उत्तर दिलं नाही. अ, आणि जे काही करायचं आहे फक्त अ, त्यांना आम्हाला पाणी अ, पाणी पुसायचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज जर बघितलं तर स- छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, आमचे लढवये अ, तीन योद्धे आम या ठिकाणी अ, आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. जवळजवळ त्यांचा आज चौथा पाचवा दिवस आहे आणि अ, त्यांच्या मरणाची वाट बघत आहे का अ, वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री? जर तसं असेल तर आम्ही त्यांच्या अ, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्या घरावरती कोल्हापूरमध्ये आम्ही आमरण उपोषण मी डेव्हिड लोखंडे स्वतः जाहीर करत आहे.